स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शिवभक्तांच्यासाठी काही गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. जी व्यक्ती शिवाची उपासना करते त्या भक्ताला या काही गोष्टी महत्त्वाच्या माहीत असणे आवश्यक आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तराकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. या विषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहे. शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजेत. पहिली वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे, भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशी पत्र प्रिय आहेत तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत. स्वर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट ती म्हणजे चंदन. चंदन भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो भगवान शिव त्याचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे.
चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तीळ. तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळीचा दाणा अर्पण केल्याने शंभर शंभर अश्वमेध यज्ञाचे फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. भगवान शिवाला तीळ अर्पण करतो. तिळाने भगवान शिवाची पूजा अर्चना करतात. पाचवी गोष्ट म्हणजे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सदमार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजामध्ये शिवापाशी दीपाचे ज्ञान आवश्यक करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.